Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Imtiyaz Jaleel आपल्यासोबत आहे. सर, मतदान करून तुम्ही आलेले आहात. जसं सांगत होते आपण की संभाजीनगरसाठी मुद्दे काय आहे, कारण लोकसभेचा चुनाव आहे, विधानसभेचा नाही, पंचायतचा नाही. तुम्हाला काय वाटतं, लोक काय मुद्दे धरून तुम्हाला मतदान करतील?
आणि काय आहे की या शहरामध्ये करण्यासारखं खूप आहे, खूप मोठा बॅकलॉग आहे इथे. आणि दुर्दैव हे आहे की एका काळ असा होता की औरंगाबाद शहर म्हणजे महाराष्ट्रातले जे चार प्रमुख शहर होते त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख व्हायचा, पण आपण खूप मागे राहिलं. का की आपला जे लीडरशिप होते, पॉलिटिकल लीडरशिप, त्यांच्यामध्ये हे नाही होतं की आपण आपल्या जिल्ह्याला कशा प्रकारे विकसित करू शकतो. तर अनेक असे प्रकल्प आपल्याकडून इथून गेले. आपण जे विकास करायला पाहिजे होतं ते कधी केलं नाही, कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपण काही काम करो किंवा नाही करो, निवडणूक आली तर तुम्ही हिंदू, मी मुसलमान, हे दलित, हे मराठा, हे OBC, हेच काम, हे धंदेच करायचं आणि ते निवडून यायचं. मग कोणीही त्यांना विचारलं नाही की साहेब आमच्या शहरामध्ये 8-8 दिवसानंतर पाणी येतं, तर पाणीवर कधी मतदान झालंच नाही ना, पण लोकांना कसं मतदान मिळणार? हां, कारण त्यांनी पाण्यासाठी कधी मतदान केलंच नाही, त्यांनी जातीच्या आधारावर मतदान केलं होतं. आज लोकांना हे कळतं की बाबा नाही, आमची चूक झालेली आहे, आता आपल्या पाण्यासाठी, आपल्या रोजगारासाठी, आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी, हॉस्पिटल्स, एज्युकेशनसाठी आपल्याला बोलण्याची गरज आहे. आणि ते विचारत आहे, सगळ्यांना विचारत आहे. मी त्याला उत्तर द्यायला तयार आहे. ते सगळे घाबरून जातात की कशाला लोक विचारतात.
राज्यात खूप कमी सीटे ज्यावर त्रिकोण लढत आहे, औरंगाबादची सीट अशी एक लढत आहे. तुम्ही कसं बघतायत, नॅशनल पार्टीच्या लढतमध्ये तुमचं नुकसान होणार की फायदा?
सर, 4 तारखेला माझी विनंती आहे, Mumbai Tak चॅनलनी आपले 3-4 युनिट्स इथे पाठवा. देशातला सगळा मोठा जे जल्लोष ते माझ्या शहरामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये होणार आणि एक एक रंग तिथे दिसणार नाही की एक रंगाचा आपण गुलाल भगव्या रंगाचा असू द्या, हिरवाचा, निळ्याचा, सगळं रंग मिळून आपण सगळं लोक आम्ही इथे जल्लोष करणार आहे 4 तारखेला.
पण एक आहे की जर संसदेत मतदान करायची वेळ आली आणि इंडिया अलायन्सला मेंबर ऑफ पार्लमेंट कमी पडत असेल तर MIM support देणार का?
त्यावेळी बघू. पण देशाला खूप घातक कोणी ठरलं असेल मागच्या 75 वर्षामध्ये, हे देश एक ताकद म्हणून उभे होतं, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र होते. पण भारतीय जनता पार्टी जेव्हापासून सत्तेमध्ये आली, त्यांनी काय काम केलं काय नाही केलं हे महत्त्वाचं नाही आहे, पण सगळ्यात एक घाणेरडं काम ज्यांनी केलेलं आहे ती जाती धर्माचा जे एक मोठ्या मोठ्या दिवार तयार करण्यात आली होती, हां, ते मला असं वाटतं की खूप घातक होतो, म्हणून मी त्यांच्यासोबत तर कधी जाणार नाही.
संदीपन भुमरेवर ते म्हणतात मी विकासाचं काम केलं आहे म्हणून लोक माझ्यासाठी मतदान करतील.
हो हो, त्यांच्या गाडीमध्ये बघा दारूची बॉटल मिळेल तुम्हाला उसके अंदर. हा, ते प्रचारासाठी जात होते ना, तर दारूची बॉटल घेऊन जा. हा, तर दारूच्या दुकानं उघडणारा नेता आज म्हणजे त्यांच्या पक्षावर मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला या जिल्ह्यामध्ये कोणताही एका शिक्षित माणूस मिळाला नाही तुम्हाला? हा, जे माणूस माझ्या शहरामध्ये फक्त दारूचे दुकानं उघडत आहे त्याला तुम्ही तिकीट देता, तुम्हाला तिकीट देताना लाज नाही वाटली की त्याचं बॅकग्राऊंड काय आहे? हा, की फक्त पालकमंत्री आहे? अरे तुझी जबाबदारी आहे, तू पालक आहे आमचे. हा, आणि तुम्ही दारूचे दुकानं उघडणार असेल तर काय संदेश काय देत आहे तुम्ही?
धन्यवाद सर. imtiyaz Jaleel आपल्यासोबत होते, ज्यांचं असं म्हणणं आहे की 4 तारखेला जल्लोष औरंगाबादमध्ये होणार. कॅमेरा पर्सन साईप्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, संभाजीनगर, Mumbai Tak.